कोणत्या शाळेचे विद्यार्थी तुम्ही? जिल्हा परिषद शाळा. आज आपण शिकणार आहोत एक गाणं, बीचं गाणं. कशाचं गाणं? हा, त्या बीलाच बीज असं म्हणतात. काय म्हणतात? बीज. बीज म्हणजे बी. बी माहिती आहे ना तुम्हाला? आपण जमिनीमध्ये पेरतो, मग त्याच्यातून अंकुर फुटतो त्याला, मग त्याचं रोप होतं, माहिती आहे ना? बी बघितलं ना सगळ्यांनी? हा हा, वेगवेगळ्या प्रकारच्या बिया असतात ना, तर त्या बीचं गाणं म्हणजे बीज, ते गाणं आपण शिकणार आहोत. तर मग तयार आहेत सर्वजण? तुम्ही माझ्या मागून म्हणणार, कृती करणार? ओके, तर सुरू करूया. बोला. इथे काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, इथं आहे इवलं सुरेख बीज. इथे काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, इथं आहे इवलं सुरेख बीज. एवढासा कोंब हळूच येईल वर, एवढासा कोंब हळूच येईल वर, सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर. इथे काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, इथे आहे इवलं सुरेख बीज. इथे आहे इवलं सुरेख बीज. अंगाई गाणं, अंगाई गाणं, वारा गाईल त्याला, झुलता झुलता पानं येतील त्याला. इथे काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, इथे आहे इवलं सुरेख बीज. इथे आहे इवलं सुरेख बीज. इवल्याशा रोपाचं झाड होईल छान, इवल्याशा रोपाचं झाड होईल छान. फुला फळांनी बहरेल रान. फुला फळांनी बहरेल रान. इथे काय रुजत? माती खाली निजत, पाण्याने भिजत. इथं आहे इवलं सुरेख बीज. इथे आहे इवलं सुरेख बीज. तुम्हाला मग पाण्यात खेळायला मजा आली ना? पाण्यात पाय ठेवून गाणं बोलायला आली का मजा? आवडलं का गाणं?